मांडले. त्या ठिकाणी संस्था चालकांच्या बाबतीत पवित्र पोर्टल असेल, शिक्षकेतरांच्या बाबतीत पवित्र पोर्टल असेल, शिक्षकांच्या करता 15 जानेवारीचा त्या ठिकाणी आदेश असेल संच मान्यता निकषाचा, त्या सगळ्या बाबीला त्या ठिकाणी ठामपणे विरोध करण्याची तुम्ही आम्ही भूमिका घेतली पाहिजे. टप्पावाढीचा विषय असेल, जुन्या पेन्शनचा विषय असेल, म्हणजे या सगळ्या बाबीसाठी खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही रस्त्यावरती येऊन लढलं पाहिजे. कारण या ठिकाणी या सगळ्या ज्या बाबी आहेत या आमच्या विद्यार्थ्याच्या निगडीत आहेत. विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्यासाठी चांगल्या प्रकारचा शिक्षक स्टाफ त्या ठिकाणी असला पाहिजे, चांगल्या प्रकारचा शिक्षकेतर स्टाफ त्या ठिकाणी शाळेत उपलब्ध असला पाहिजे. एका बाजूला तुम्ही RTE मध्ये सांगता की 120 मुलांना 3 स्वच्छतागृह असली पाहिजेत, मग त्या स्वच्छतागृहाची स्वच्छता करण्यासाठी त्या ठिकाणी जो शिक्षकेतर कर्मचारी पाहिजे तो जर नसेल तर त्या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी संसर्ग होईल आणि ते विद्यार्थी आजारी पडतील, याची सुद्धा दक्षता शासनाने खऱ्या अर्थाने घेतली पाहिजे. RTE कायदा सांगतोय की तुकडीमध्ये 30 विद्यार्थी, प्रत्येक वर्गाला एक शिक्षक. मग या ठिकाणी मोफत आणि सक्तीचा कायदा तुम्ही केला, कायद्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी करताना जर तुम्ही त्या अंमलबजावणीचा अंमल करत नसाल तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं तुमचा निषेधच केला पाहिजे असं मला वाटतंय. त्यामुळे या मराठी शाळा जर टिकवायच्या असतील तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी तुम्ही आम्ही रस्त्यावरची लढाई करणं गरजेचं आहे. विधिमंडळातली लढाई आम्ही करतोयच, त्या ठिकाणी लक्षवेधी असेल, औचित्याचा मुद्दा असेल, विशेष उल्लेख असेल, या सगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही सभागृहामध्ये हे प्रश्न मांडतच आलेलो आहे. परंतु ज्यावेळी रस्त्यावरची ताकद खऱ्या अर्थाने मिळते आणि आज खऱ्या अर्थानं आभार मानलं पाहिजे विवेकानंद शिक्षण संस्थेचं, कारण महाराष्ट्रामध्ये विवेकानंद शिक्षण संस्था आणि रयत शिक्षण संस्था जर रस्त्यावर आली तर मला वाटतंय त्या ठिकाणी शासनाला झुकावंच लागेल आणि हे काम तुम्ही आम्ही भविष्यामध्ये करायचं आहे, एवढीच या ठिकाणी या निमित्तानं बोलतो. आणि त्यामुळे मला वाटते भाषणं अशीच चालू राहतील. आपण या ठिकाणी थांबावं. या ठिकाणी काही प्रमुख मंडळी जाऊन कलेक्टरना त्या ठिकाणी निवेदन देऊन येतील, कारण याची सगळ्यांची नोंद पोलीस खात्यामार्फत नक्कीच आपली वर जाणार आहे. त्यामुळे आज ही संख्या जमलेली आहे, भविष्यामध्ये सुद्धा मगाशी दादा लाडनी सांगितलंय की काही शाळा पवित्र पोर्टलमध्ये तुकडे चालू आहेत, परंतु ज्यांनी कोणी शाळा चालू ठेवलेल्या आहेत त्या शाळा सुद्धा त्या ठिकाणी बंद झाल्या पाहिजेत आणि खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही या लढ्यामध्ये सक्रिय झालं पाहिजे, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. हॅलो.